मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये दोन प्रकारचे क्षण येतात किंवा दोन प्रकारची मानसिक स्थिती ही आपण अनुभवत असतो. काही वेळेस आपल्या जीवनामध्ये खूप आशादायक विचार, सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात. दुसऱ्या बाजूने आपण बघतो की नकारात्मक विचारधारणा ही सुद्धा आपली तयार होत असते, म्हणजेच निराशासुद्धा आपल्या जीवनामध्ये येत असते. त्रस्त करणारी विचारधारणा किंवा मनस्थिती ही कोणती असेल तर ती निराशा किंवा नकारात्मक विचाराची असते. यामध्ये खूप आपली मानसिक शक्ती किंवा शारीरिक शक्ती ही खूप कमी असलेली आपल्याला दिसून येते. अशा स्थितीमध्ये आपण कुठलेही काम चांगल्या पद्धतीने करू शकत नाही. मात्र जेव्हाही सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येतात तर नक्कीच आपण चांगले काम करत जातो, तशीच चांगल्या कामाची अनुभूतीसुद्धा आपण घेत असतो. आणि अशा स्थितीमध्ये जीवनाबाबत आपल्या मनामध्ये आशादायी विचार हे तयार होत असतात. आपल्याला जीवन जगावेसे वाटत असते. प्रत्येक क्षण आपल्याला आनंददायी वाटत असतो. म्हणूनच मित्रांनो, आशा ही निराशेपेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून सदोदित आपण सकारात्मक विचार, चांगले विचार आपल्यात रुजवले पाहिजे. त्यासाठी प्रयत्नसुद्धा आपण केले पाहिजे. म्हणजेच आपण आशादायी किंवा आशावादी बनू आणि त्यातूनच आपले जीवन हे अतिशय आपण सुखदायी आणि आनंददायी करू शकू. अशाच पद्धतीने आपल्या जीवनाला मित्रांनो आनंददायी आपण करू शकतो. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.